जतच्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत तुकाराम बाबांनी भागवली भाविक आणि जनावरांची तहान. मानवमित्र संघटनेकडून 7 टँकरने पाणी पुरवठा. 13 वर्षापासून यात्रेत अखंड पाणी पुरवठा. जत तालुक्यात सध्या भयावह दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे. वरुण राजाने यंदा दडी मारल्याने शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट बनली, ही वस्तुस्थिती आहे. सध्या जत शहरातही पाणी टंचाई भासू लागली आहे. त्यात महाराष्ट्रासह कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या जतच्या श्री यल्लम्मा देवीची यात्रा भरली आहे. यंदा यात्रेवर पाणी टंचाईचे गडद सावट पसरलेले असताना चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना आणि श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रमुख तुकाराम बाबा महाराज हे भाविकांच्या शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आले. श्री यल्लम्मा यात्रेत यंदाही त्यांनी दुष्काळी परिस्थिती बघून 7 टँकरने भाविक आणि जनावरांना मागील 2 दिवसापासून पाणी पुरवठा केला आहे. मागील 13 वर्षापासून बाबांकडून पाणी वाटप सुरू आहे. त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
श्री संत बागडे व मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून तब्बल 2010पासून एक गाव एक गणपती, त्याचबरोबर जतची यात्रा असेल किंवा गुड्डापूरची यात्रा असेल किंवा जेव्हा जेव्हा आपत्तीकालीन प्रसंग असेल त्यावेळेस त्या ठिकाणी काम करण्याचं मानस ठेवून वाटचाल करत असताना ह्याही वर्षी जतच्या यात्रेमध्ये पाण्याची टंचाई होती. त्याच अनुषंगाने 5 टँकर त्या ठिकाणी पहिलेच काम करत आहेत आणि आता 5 टँकर जे उर्वरित आहेत ते अंकली तलावामधून पाणी भरून हे थोडंफार उरलेलं पाणी ते तरी कशाला ठेवायचं म्हणून ते देखील पाणी पाजायचं, पण पाणी घ्या पण पाणी द्या अशा एक भूमिका. आणि त्याचबरोबर आज तरुणांनी देखील रक्त घ्या आणि पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करण्यात येते. हे पाण्याचे टँकर प्रत्येक वर्षी सातत्यपूर्वक यल्लमादेवी यात्रेमध्ये असते. प्रत्येक वेळेस यात्रेमध्येच पूजन होते, पण आज अमरण उपोषण ह्या ठिकाणी असल्यामुळे अंकली गावामध्येच पूजन करून आम्ही हे टँकर पाठवून देतोय. आणि इथून पुढे अशाच पद्धतीने सेवा करण्याचं प्रारब्ध आई यलमाच्या देवीचरणी प्रार्थना करतो की दुष्काळ पडलेला आहे आणि याच्यावर मात करण्याची ताकद ह्या बळीराजाच्या हातामध्ये देऊ ही मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बाबा.
Bureau report, SBN Marathi, Jat.